आज आपण करूयात मिरचीची अगदी स्वादिष्ट भाजी. ही मोठी मिरची आहे आणि ही बाजारात खूप सहज उपलब्ध होते. ही मिरची खूपच कमी तिखट असते आणि या मिरचीची भजीसुद्धा खूपच छान लागतात. पण आज आपण या मिरचीची एकदम चटपटीत आणि मस्त स्वादिष्ट अशी भाजी करणार आहोत. दिसतानाच भाजी काय अप्रतिम दिसतीये हे पहा. ही भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटेल आणि एक चपातीऐवजी तुम्ही 2 चपाती खाल, इतकी सुंदर ही भाजी होते. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या सगळ्या व्हिडिओजचे अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. चला तर मग सुरू करूयात आपली आजची रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहोत ते बघणार आहोत. तर इथे मी 5 या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तसेच इथे मी 5 ते 6 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि मूठभर शेंगदाणे, थोडीशी हळद, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 3 ते 4 लाल मिरच्या आणि 1 चमचा जिरं, 1 चमचा काळं तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचाभर तीळ आणि 1 चमचाभर धने घ्यायचे आहेत. तसेच इथे 7 ते 8 आपल्याला लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 ते 2 इंच आलं देखील घ्यायचं आहे. तसेच इथे पाण्यामध्ये आपल्याला चिंच अर्धा तास भिजत ठेवायची आहे, कारण हे पाणी सुद्धा आपल्याला लागणार आहे. आता आपण या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याची देठ देखील काढू शकता, पण मी हे देठ असेच ठेवणार आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सुरीने आपल्याला याला मधून चीर पाडून घ्यायची आहे, जेणेकरून आपण या भाजीमध्ये जे काही मसाले आणि वाटण घालणार आहोत ते या मिरचीच्या आतपर्यंत व्यवस्थित लागलं जाईल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्या सगळ्या मिरचींना व्यवस्थित चीर देऊन झालेली आहे. आता लगेचच आपण एक कढई गरम करायला ठेवूयात आणि यामध्ये आपल्याला मूठभर शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आता सगळ्यात आधी तर हे शेंगदाणे आपण 3 ते 4 मिनिटं चांगले खरपूस असे भाजून घेणार आहोत. आपले हे शेंगदाणे व्यवस्थित सगळे चांगले खरपूस भाजल्यानंतरच यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. जर तुम्ही लगेचच यामध्ये सगळं साहित्य घातलं तर ते बाकीचं जे आहे ते लगेचच भाजलं जातं आणि शेंगदाण्यांना भाजायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला आधी शेंगदाणे 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
तर आता हे पहा, आपले शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता यामध्ये मी 1 चमचाभर पांढरे तीळ घालून घेणार आहे. तसेच यामध्येच आपल्याला 1 चमचाभर जिरं देखील घालायचं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचाभर धने आणि 3 ते 4 सुकलेल्या लाल मिरच्या देखील घालणार आहोत. तसेच यामध्येच आपण 5 ते 6 चमचे किसलेलं खोबरं देखील घालून घ्यायचं आहे. आता हे सगळे जे साहित्य आहे ते आपल्याला परत 3 ते 4 मिनिटं चांगले व्यवस्थित अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे याचा अगदी खमंगपणा आपल्या भाजीमध्ये मस्त असा उतरतो. तर हे पहा, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले हे सगळे जिन्नस छान खरपूस असे भाजून झालेले आहेत. आता आपण हे जे भाजलेले साहित्य आहे हे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात. आणि आता याच कढईमध्ये आपल्याला परत एक पळीभर तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल छान गरम झालं की मग यामध्ये एक कांदा आपण स्लाइस करून घालून घेऊयात. आता हा कांदा सुद्धा आपल्याला मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट तेलावर हा कांदा छान परतल्यानंतर याचा कलर मस्त गोल्डन ब्राऊन असा झालेला असेल. मग आता या स्टेजला आपण यामध्ये लसूण आणि आलं घालून घेणार आहोत. आलं आणि लसूण घातल्यानंतर सुद्धा या कांद्यासोबत ते चांगले मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता पुन्हा 2 ते 3 मिनिटं आपण कांदा आणि आलं लसूण चांगले परतून घेणार आहोत. आपला कांदा परतताना जितका मस्त गोल्डन ब्राऊन कलर त्याला येतो तितकाच सुंदर आणि अप्रतिम कलर आपल्या भाजीला देखील येतो. तर आता हे पहा, आपला कांदा मस्त खरपूस आणि खमंग असा भाजला गेलेला आहे. आता तो आपण काढून घेऊन एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी ठेवून घेऊयात. आणि आता राहिलेल्या तेलामध्ये ज्या आपण मिरच्या कट करून ठेवल्या होत्या त्या मिरच्या घालून घेणार आहोत. आता या ज्या मिरच्या आहेत त्या तेलामध्ये आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. या मिरच्या शिजायला खूपच लवकर शिजतात, पण जेव्हा आपण अशा तेलामध्ये त्या छान अशा परतून घेतो तेव्हा त्याचं आवरण एकदम मस्त क्रंची असं होऊन जातं. तर आता हे पहा, साधारण 1.5 ते 2 मिनिटांनंतर आपल्या मिरच्या छान अशा परतून झालेल्या आहेत आणि या मिरच्यांवरती छान असे गोल्डन डाग देखील पडायला लागलेले आहेत. आता या मिरच्या सुद्धा आपण काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. तर आता आपली बेसिक जी तयारी असते ती सगळी करून झालेली आहे. तर आता आपण सगळ्यात आधी जे मसाले, कोरडे मसाले जे भाजले होते ते देखील थंड झालेले आहेत. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
आणि आता यामध्येच आपण जे कांदा आणि आलं लसूण जे परतून ठेवले होते तेही घालून घेणार आहोत. आणि यामध्ये अगदी अर्ध फुलपात्रभर पाणी घालायचं आहे आणि त्याची एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे पहा, अगदी बारीक असं आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण लगेचच पुढच्या तयारीला लागूयात. तर इथे मी तीच कढई परत एकदा तापवून घेतलेली आहे आणि आता यामध्ये परत मी 2 पळीभर तेल घालून घेणार आहे. तेल मस्त कडकडीत असं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला 1 चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायची आहे, नाहीतर मग ती दाताखाली आल्यानंतर थोडीशी कडवट जाणवते. आता आपली मोहरी मस्त तडतडली आहे. मग यामध्ये आपण चमचाभर जिरं देखील घालून घेऊयात. जिरं छानपैकी फुललं की मग यामध्ये 7 ते 8 आपल्याला कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे. कढीपत्ता सुद्धा छान असं तडतडला पाहिजे, म्हणजे एकदम खमंग फोडणी आपल्या भाजीला बसते. आता यामध्ये आपण जे काही वाटण वाटून ठेवलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे वाटण सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये जे काही जिन्नस टाकलेले आहेत ते ऑलरेडी व्यवस्थित खमंग असे भाजलेले आहेत, त्यामुळे परत हे वाटण खूप वेळ आपल्याला भाजावं नाही लागणार. तर फक्त त्याच्यातला पाण्याचा अंश जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, साधारणतः 1.5 ते 2 मिनिटं हे वाटण छान परतल्यानंतर हे जरासं असं कोरडं व्हायला लागलं आहे. आपण वाटण जितकं छान परतून घेतो तेवढा सुंदर त्याला तर्री येते. तर आता हे पहा, आपलं वाटण छान व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, 1 चमचाभर काळं तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे कोरडे मसाले सुद्धा आपण या वाटणामध्ये मिनिटभर चांगले परतून घेणार आहोत. हे जे आपण मिरचीचं सालन करत आहोत ते चपाती किंवा नानसोबत तर छान लागतंच, पण स्पेशली हे बिर्याणी किंवा पुलावसोबत अप्रतिम असं लागतं. तर आता आपले मसाले देखील छानपैकी परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण मगाशी जी चिंच भिजत ठेवलेली होती ती चांगली चोळून घ्यायची आहे आणि गाळून त्याचं फक्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता चिंचेचं पाणी घातल्यानंतर हे वाटण आपण परत एकदा चांगलं हलवून घेऊयात आणि मग यामध्ये आपल्याला अर्धा ते 1 ग्लासभर गरम पाणी घालून घ्यायचं आहे. हे जे आपण मिरचीचं सालन करत आहोत ते खूप पातळ नसतं, तर हलकासा दाटसरपणा या भाजीला असतो, त्यामुळे खूप जास्त सुद्धा पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये. इथे मी साधारणतः 1 ग्लासभर गरम पाणी घातलेलं आहे, कारण जसजसं भाजी शिजेल तसतसं याचा घट्टसरपणा देखील वाढेल. आता लगेचच यामध्ये मिरच्या घालायच्या नाहीयेत, तर या भाजीला आधी आपल्याला व्यवस्थित उकळी आणून द्यायची आहे. तर आता आपल्या भाजीला मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये ज्या मगाशी आपण मिरच्या परतून घेतल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहेत.
आता आपल्या सगळ्या मिरच्या या ग्रेव्हीमध्ये घालून झालेल्या आहेत. आता एकदा आपण याला हलवूयात आणि त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर यावर घालून घेऊयात. आता फक्त आपल्याला एक 4 ते 5 मिनिटं ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या मिरच्या या पटकन शिजतात आणि आपली ग्रेव्हीसुद्धा दाटसरच राहते. फक्त या मिरच्या शिजवताना यावर झाकण ठेवायचं, म्हणजे वाफ अजिबातही बाहेर जात नाही आणि आपल्या मिरच्या पटकन शिजल्या जातात. आणि आता हे पहा, साधारणतः 4 ते 5 मिनिटांनंतर आपल्या भाजीला काय सुंदर असा कलर आलेला आहे आणि मस्त मऊसर या मिरच्या शिजल्या देखील आहेत. आणि आपल्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सीसुद्धा पहा, काय सुंदर अशी आलेली आहे. भाजी बघून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? चला तर मग अजिबातही वेळ न घालवता लगेचच किचनमध्ये जाऊन तयारीला लागा. नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही भाजी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. तसेच या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.